नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. गुरुवार सहा जून रोजी वैशाख महिन्यातील दर्शभाऊक अमावस्या आहे. याच दिवशी शनि जयंती देखील आहे. शनि जयंतीला शनि महाराजांच्या कोणत्या सेवा कराव्यात याचा व्हिडिओ मी या अगोदर अपलोड केला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, नक्की बघा. म्हणजे तुम्हाला शनी दोष व साडेसातीपासून मुक्ती मिळवण्यासाठी त्या उपायांचा नक्कीच उपयोग होईल. तर गुरुवार सहा जूनला दर्शभाऊक अमावस्या आहे. या दिवशी आईने आपल्या मुलांवरून एक उतारा करायचा आहे. हा उतारा केल्यामुळे जी मुले हट्टीपणा करतात, तापट असतात, जी कोणाचीही ऐकत नाहीत किंवा सतत आजारी असतात, अभ्यास करण्यास टाळाटाळ करतात, त्यांच्यासाठी हा उपाय अतिशय उपयुक्त आहे. हा उपाय केल्याने आपल्या मुलांमध्ये खूपच चांगला सकारात्मक बदल जाणवतो. हा उतारा कसा करायचा आहे ते पाहू. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्ही माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अमावस्येचा काळ हा बुधवार दिनांक पाच जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी प्रारंभ होईल आणि गुरुवार दिनांक सहा जून रोजी सायंकाळी सहा वाजून सात मिनिटांपर्यंत असेल. दर्श अमावस्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांवर हा उतारा करायचा आहे. हा उपाय अमावस्या दिवशी केल्याने आपल्या मुलातील नकारात्मकता कमी होण्यास मदत होईल. तर आईने मुलांवर कोणता उतारा करावा व तो किती वर्षाच्या मुलापर्यंत करावा, तर तीन वर्षापासून वीस ते पंचवीस वर्षाच्या मुलांपर्यंत तुम्ही हा उतारा करू शकता. काही मुले अतिशय रागीट व तापट स्वभावाचे असतात, घरात कुणाचेही ऐकत नसतात किंवा अभ्यासही नीट करत नसतात. जरी अभ्यास केला तरी मार्क्स कमी पडत असतात. अशा मुलां मुलींसाठी हा उपाय करायचा आहे. तुमच्या घरात कितीही मुले असू द्यात, एकत्र कुटुंब असेल तर प्रत्येक मुलाचा वेगवेगळा उतारा करायचा आहे. हा उपाय आपल्याला अमावस्येच्या काळातच करायचा आहे. दुपारी बाराच्या आत हा उपाय तुम्हाला करायचा आहे. अजून सर्वत्र सुट्टी आहे, त्यामुळे मुले घरीच असतील. जर आपली मुले शाळा, कॉलेजला किंवा क्लासला जाणार असतील तर आपण हा उपाय सकाळी सहा वाजल्यापासून दुपारी बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. फक्त ज्यावेळी मुले घरी असतात तोपर्यंतच, म्हणजेच बाराच्या आतच करायचा आहे. हा उपाय तुम्ही सहा जूनला गुरुवारी सकाळी सहा वाजल्यापासून दुपारी बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. कमीत कमी पाच अमावस्या तर हा उपाय तुम्ही करायचा आहे किंवा प्रत्येक अमावस्येला हा उपाय केला तरी चालेल. अतिशय छोटा आणि साधा उपाय आहे. तर हा उपाय करायचा असेल तर आपण उतारासाठी भात वेगळा शिजवायचा आहे. आपण घरी खाण्यासाठी केलेला भात उतारासाठी वापरायचा नाही किंवा आदल्या दिवशी शिजवलेला शिळा भातही वापरायचा नाही. तर हा उतारा करण्यासाठी एक मूठ भात आपण वेगळा शिजवायचा आहे. तुमच्या घरात एकपेक्षा जास्त मुले असतील तर प्रत्येक मुलासाठी एक मूठ भात याप्रमाणे शिजवायचा आहे. मुले तीन वर्षापेक्षा मोठी असावीत. हा भात तुम्ही मीठ न घालता शिजवायचा आहे. हा शिजवलेला भात हातात घेऊन किंवा प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये घ्यायचा आहे आणि आपल्या मुलांवरून सात वेळा या भाताचा उतारा करायचा आहे. हा उतारा करत असताना आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे किंवा आपल्या मुलात जी काही नकारात्मकता आहे, जो काही त्रास असेल, हट्टीपणा, तापटपणा, रागीट स्वभावाचे असतील, जे दोष आहेत ते निघून जात आहेत असे मनोमन सकारात्मक विचार आपण करायचा आहे. उतारा करत असताना कोणाशीही बोलायचे नाही. हा उतारा केलेला भात हा पक्ष्यांना खायला घालायचा आहे. म्हणजे तो तुमच्या घराच्या टेरेसवर, गॅलरीत किंवा घराच्या बाहेर ठेवायचा आहे. जो पक्ष्यांनी खाल्ला पाहिजे. त्यातला थोडा जरी भात पक्ष्यांनी खाल्ला तरी चालेल, बाकीचा उरलेला भात तुम्ही डस्टबिनमध्ये टाकून देऊ शकता. हा उतारा आईने आपल्या मुलांवर करायचा आहे. काही अडचण असल्यास, मासिक धर्म आला असल्यास वडिलांनी हा उतारा केला तरी चालतो. आई वडील दोघेही करू शकणार नसतील तर आजी आजोबा, काका काकी हा उपाय करू शकतात. काही कारणास्तव घरी कोणी नसेल तर बहिणीने आपल्या भावावर हा उतारा केला तरी चालतो किंवा भावाने आपल्या बहिणीवर हा उतारा केला तरी चालतो. स्वतःचा स्वतः हा उतारा मुलांमुलींनी करू नये, कोणाकडून तरी करून घ्यावा, पण आपल्या घरचे असावेत, बाहेरची व्यक्ती नको. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण मुले जर तापट रागीट स्वभावाचे असतील तर आईवडिलांना याचा खूपच त्रास होत असतो. त्यामुळे तुमच्या नातेवाईकामध्ये असे कोणी असेल तर त्यांच्यासाठी हा उपाय नक्कीच तुम्ही शेअर करा. तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.